आहे का नाही? आता याच्यामध्ये काय आले? 9 किलोग्रॅम तांदळाची किंमत 85.5 रुपये आहे, तर 1 किलोग्रॅम तांदळाची किंमत. आता इथे दशांशमुळे काय होतंय, अटकतात मुलं, आहे का नाही? दशांश आला नाही याच्यात. अगोदरचे सर्व उदाहरण काढले का नाही? आता मग आतला काय करावं लागणार आपल्याला? पहिले तर 85.5 आहे ना, हे दशांश आहे ना, हे दशांश नाही असं समजायचं. सांगितलेलं आहे ना दशांश शिकवताना आपण काय करायचं, दशांश काढून टाकायचा, बरोबर? त्या 9 न भागल्यावर आपल्याला येईल का नाही? बरोबर. आता इथे हे 2 दशांश काढून टाकले, 2 स्थळानंतर काढून टाकले का नाही आपण, त्याच्यामुळे इकडे खाली 2 शून्य घ्यायचे.
हो.
आलं ध्यानामध्ये? मग आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, बरोबर.
हो.
आता 90 न काय करायचं आपल्याला, 855 ला भागायचं आहे का नाही?
हो.
त्यावेळेस आपल्याला एकाची किंमत मिळणार. पण आता 90चा पाढा आपल्याला डायरेक्ट येत नाही, तर आपण काय करू, पहिले काय करू, 9 1 9, बरोबर.
9.
खाली किती राहिले? 10.
10.
आता खाली 9 न भागलं तर वरी पण आपल्याला काय करावं लागणार, 9 नच भागा लागणार, है का ना? 9 9 81, 85 मधून 81 गेले किती राहत असतात?
81. 4.
4 राहतात, बरोबर. त्याच्या पुढे 5, 9 5 म्हणजेच किती आलं?
45.
95 आलं का नाही? आणि हे खाली छेदातलं 10, म्हणजे छोटं केलं आपण याला, आलं ध्यानात? आता याच्यानंतर या 95 ला 10 न डायरेक्ट भाग जातो का? नाही जात. पण 10 9 किती होतात?
90.
90. इथपर्यंत जातो. राहिले किती?
5.
5 राहिले. 5 ला भाग जातो का 10 न? नाही. मग अशा वेळेस आपण काय करत असतो, दशांश देत असतो का नाही?
हो.
सोहम देतो ना. मग इथं दशांश दिला, दशांश दिल्यानंतर इथं आपल्याला शून्य वाढवता येते ना.
हो.
मग आता 10 न 50 ला भाग जाते का नाही?
हो.
10 5 मग किती आलं?
50. 50. 9.5.
9.